दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील पन्नास विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत मंत्री दादा भुसे यांनी मुंबईच्या मंत्रालयात शिक्षण विभागाचा पदभार स्वीकारण्यापूर्वी Nashik जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, police आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक आणि इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी भुसे यांनी सांगितले की राज्यातील सव्वा दोन कोटी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे हीच राज्य सरकारची भूमिका आहे. गरिबातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांनाही दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी सर्व शिक्षक, पालक आणि विचारवंतांशी संवाद साधला जाईल.
हा मध्यंतरीचा जो कालावधी झाला, आपण बघितलं असेल की गेल्या चार दिवसापूर्वी आपल्या भारताचे माजी लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झाले. तो दुखवटा पण होता आणि ही आनंदाची गोष्ट आहे की आपल्या देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग साहेब हे पण शिक्षक होते. त्यांच्या जीवनाची सुरुवात शिक्षक म्हणून त्यांनी केलेली आणि त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जीवावर आपल्या भारताने प्रगती पण साध्य केली आणि पंतप्रधान पदापर्यंत त्यांनी प्रवास केलेला आहे. मला वाटतं की या विभागाचा पदभार स्वीकारताना आपलं घर आधी ठीकठाक असलं पाहिजे आणि म्हणून गेले चार दिवस मी स्वतः मालेगावमध्ये आपल्या काही जिल्हा परिषदच्या शाळा असतील, काही नगर महानगरपालिकेच्या शाळा असतील, काही खाजगी शाळा असतील, त्याच्यामध्ये भेटी दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांकडनं, शिक्षक बंधू भगिनींकडनं, पालकांकडनं. असं नाही का नवीन विषय आहे, यापूर्वी पण आपण काम करायचोच, परंतु आता ही जबाबदारी असल्यामुळे आपल्यावर एक जबाबदारी निश्चित झालेली आहे आणि म्हणून सर्वांचं मनोगत त्या ठिकाणी ऐकून घेण्यात आलेलं आहे. मालेगावपुरतं बोलायचं झालं तर पालक, मुख्याध्यापक, ग्राम शिक्षण समिती यांचा समन्वय बैठक पण आम्ही केलेली आहे. सगळंच चित्र चांगलं आहे असा माझा काही दावा नाही, काही वस्तुस्थिती पण आपल्याला स्वीकारावी लागेल. त्याच्यामध्ये मी जसं बोललो की विभागाकडनं काही कमतरता असेल तर त्याच्यामध्ये सुधारणा आम्ही करू. त्याच्यासोबत पालकांकडनं, गाव गावाकडनं पण काही आम्हाला, आपल्या सर्वांच्याकडून एक नागरिक म्हणून आम्हाला पण काही अपेक्षा, विनंती पण त्या संदर्भात आम्ही करणार आहोत. आणि एकंदरीत काय तर विद्यार्थी हे केंद्रबिंदू दैवत मानून येणाऱ्या काळामध्ये या विभागाचं काम चांगलं होतं, आणखी चांगलं करू.
Nashik जिल्ह्यातील शाळांचा दर्जा सुधारण्यासाठी सरकारच्या विविध योजनांच्या माध्यमातून शाळांची दुरुस्ती, ई सुविधा, पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृहांच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात आदर्श शाळांची संख्या दोनशे वर पोहोचली आहे. आगामी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्काउट आणि गाईडचे विद्यार्थी नव्या गणवेशात उपस्थित राहतील असे नियोजनही करण्यात आले आहे. दादा भुसे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न समजून घेतले आणि त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी दिली. त्यानंतर त्यांनी विद्यार्थ्यांसह मुंबईकडे रवाना होण्यापूर्वी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचा भाव दिसून आला. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.